तन्वी तिच्या सवयीप्रमाणे सकाळी लवकर उठते. ती मल्हारच्या मिठीत असते. त्याच्या एवढं जवळ बघून ती त्याच्यापासून बाजूला होत असते. पण तिचे केस त्याच्या डोक्याखाली असतात. ती हालचाल करत असते, त्यात तिचे केस ओढले जात होते आणि तिला त्रास होत असतो. देवा कसे काढू केस माझे, तिची ती बोलत असते. मल्हार झोपमध्ये तिच्या जवळ सरकतो, त्यात तिचे केस अजून ओढले जातात. ती जोरात ओरडते, आ आ माझे केस. तिचा आवाज ऐकून मल्हारला जाग येते. तो तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी झोप ना. तू का उठलीस एवढ्या लवकर? अहो माझे केस तुमच्या डोक्याखाली दाबले गेले आहे, प्लीज साईडला सरका ना. तो पटकन उठून बसतो. तन्वी तिचे केस नीट करते. मल्हार तिच्या सिल्की केसांमध्ये हात फिरवतो आणि तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, बायको आज तू माझ्यासोबत आहेस तर माझी सकाळ खूप मस्त झाली. आणि तो तिला ओढून मिठी मारत झोपवतो. त्याला पडल्या पडल्या झोप लागते. तन्वी काही वेळाने त्याच्यापासून बाजूला होते. त्याच्याकडे पाहते. मल्हार खूप शांत झोपलेला असतो. त्याला तन्वी एकटक पाहत असते. ती भानावर येते आणि म्हणते, तन्वी आवर पटकन, हे जागे झाले तर तुला सोडणार नाही. ती वॉशरूममध्ये जाते आणि अंघोळ करून येते. आरशासमोर उभी राहून तयारी करत असते. मल्हारने काल मानेवरून ओठ फिरवत असताना तिच्या मानेवर लव बाईट केलेले असतात. त्यांना बघून तन्वी म्हणते, आता हे तर दिसतंय, आई आणि मावशींना दिसले तर त्या काय विचार करतील. ती छान तयारी करते. कपाळी त्याच्या नावाचा सिंदूर लावते, सिंपल असा मेकअप करते आणि ते लव बाईट तिच्या केसांनी लपवायचा प्रयत्न करत असते. तोच मल्हार मागून येतो आणि तिला मिठी मारतो आणि त्या लव बाईटवर किस करतो. अहो प्लीज ना, बघा तुमच्यामुळे कसं दिसताय. स्वीटी, दिसताय काय दिसताय, माझ्या प्रेमाचे लव बाईट आहे ते. तरी मल्हार तिथे किस करत असतो. तन्वी त्याला प्लीज सोडा ना, मला जाऊ द्या ना. तिचं बोलणं ऐकून त्याला राग येतो. तो तिचे हात पकडून तिला भिंतीला टेकवतो आणि तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, तन्वी तू विसरू नकोस, आता आपलं लग्न झालं आहे आणि मी तुला कधीही शिक्षा देऊ शकतो. हे नेहमी तुला सांगावं लागतं मला. आता हे शेवटचं सांगतोय, मी जर तुझ्यासोबत रोमांस करत असेल तर तू गुपचूप एन्जॉय करायचा. तुझ्या तोंडातून एक शब्द पण निघता कामा नये, समजलं? आणि तो रागात वॉशरूममध्ये निघून जातो. तन्वीला त्याच्या बोलण्याचे वाईट वाटते. ती स्वतःला सावरत खाली येते. तिच्या सवयीप्रमाणे देवाची पूजा करते आणि किचनमध्ये जाते. सरू मावशी किचनमध्ये असतात. तन्वीला बघून मावशी तिला म्हणतात, तन्वी एवढ्या लवकर का उठलीस? काही पाहिजे असेल तर मला सांगितलं असतं, मी आणून दिलं असतं. मावशी मला पण काहीतरी काम सांगा ना, मला काम करायची सवय आहे. तन्वी पण इथे काम करण्याची काहीच गरज नाही आहे, कारण इथे प्रत्येकाची कामं वाटलेली आहे. मावशी प्लीज ना, मला करू द्या ना. तन्वी क्यूट फेस करून मावशींना बोलत असते. तिचा चेहरा बघून मावशींना हसू येतं आणि त्या पण हो म्हणतात. तन्वी मावशींना विचारून सगळ्यांच्या आवडीचं काही ना काही बनवते. बनवता बनवता तिच्या हाताला चटका पण लागतो. काही वेळातच तिचं सगळं बनवून होतं. मावशी आणि ती डायनिंग टेबलला सगळं सेट करत असतात.
तोच आई पण येतात. तन्वीला लवकर उठलेलं बघून आई तिला विचारतात, तन्वी एवढ्या लवकर का उठलीस? लग्नामुळे खूप धावपळ झाली तुझी, आज तरी आराम करायचा होता ना? आई मला सवय आहे आणि मला हे सगळं करायला आवडतं. आई हसून तिच्याकडे पाहत असतात. आईचं लक्ष तिच्या लव बाईटकडे जातं. आई तिच्याजवळ जात तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, तन्वी तुझी तब्येत ठीक आहे ना? म्हणजे तुला काही त्रास नाही ना होत आहे? आई मी ठीक आहे आणि मला काहीही त्रास नाही होत आहे. आईंना मनातून खूप आनंद होतो तन्वी आणि मल्हारसाठी. सरू मावशी बोलतात, मॅम आज सगळं काही तन्वीने बनवलं आहे. मला वाटलंच, कारण आज घरात जेवणाचा काहीतरी वेगळा सुगंध येत आहे. तोच मल्हार पण खाली येतो. तो जानला हग करत तन्वीकडे पाहतो. तन्वी त्याला घाबरून दुसरीकडे पाहते. ते सगळे नाश्ता करायला बसतात. एक एक करून खात असतात. नाश्ता खूप छान झालेला असतो. मल्हार पण आनंदाने खात असतो. त्याला पण खूप आवडतो. तो सरू मावशीला विचारतो, मावशी आजचा नाश्ता खूप छान झाला आहे. सर का नाही होणार, कारण आज सगळं काही तन्वी मॅमने बनवलं आहे. तन्वी त्याच्या शेजारी बसून नाश्ता करत असते. तो तिचा हात पकडून तिच्या हाताला किस करतो आणि म्हणतो, स्वीटी आपल्या घरात नाश्ता करायला स्टाफ आहे, तू का त्रास करून घेतेस? त्याच्या बोलण्याने तन्वीला खूप बरं वाटतं, कारण आजपर्यंत तिच्या वाटेला खूप कामं असायची, ते तिलाच करावी लागायची. आई पण तिला म्हणतात, आज खूप दिवसानंतर एवढा टेस्टी नाश्ता खायला मिळाला, thank you बेटा. आई बोलल्यामुळे तन्वीला खूप आनंद होतो. आई आणि तिच्या गप्पा चालूच असतात. मल्हार जानला म्हणतो, जान मला वाटतं तन्वीने माझ्यासोबत ऑफिसला यावं. मल्हार, अरे तुमचं कालच लग्न झालं आहे आणि तू तिला बाहेर घेऊन जायला पाहिजे तर ऑफिसला घेऊन जायचा काय विचार करतोय? मल्हार तन्वीकडे पाहतो. तन्वीला तर काय बोलावं कळतच नाही. तन्वीला वाटत असतं मल्हार ऑफिसला जातील त्यावेळेत ती फ्री असेल मल्हारपासून, पण आता तो तर ऑफिसला पण घेऊन जायचं प्लॅनिंग करतोय. ती मल्हारला घाबरून हो येईल मी ऑफिसला बोलते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला thank you Sweety म्हणतो. त्याचा नाश्ता संपवून त्याच्या रूममध्ये जातो. जाताना तन्वीला म्हणतो, तुझा नाश्ता झाला की रूममध्ये ये. आई आणि मावशीसमोर तो तिला बोलत होता तर तिला खूप अवघडल्यासारखं होतं. ती नजर चुकवत दुसरीकडे पाहत असते. आई आणि मावशी तिला हसत असतात. तिचा नाश्ता झाल्यावर ती रूममध्ये जाते. मल्हार तर तिचीच वाट पाहत असतो. ती येताच तिला ओढून मिठी मारतो. स्वीटी नाश्ता खूप मस्त बनवला होता, पण तू तुझी काळजी पण घेत जा ना. तुझ्या हाताला बघ चटका लागला ना डिअर. तन्वीला चटका लागल्या ठिकाणी मल्हार किस करतो. तन्वी तर त्याच्या स्पर्शाने शहारून जाते. तोच तो वर बघून तिच्या ओठांवर किस करू लागतो. काही वेळाने बाजूला होतो आणि जाताना तिच्या कपाळावर किस करत ऑफिसला निघून जातो. तन्वी विचार करते, मल्हार तुम्ही कधी कसे वागतात ना, त्यावरून तुम्ही कसे आहात हे समजतच नाही. देवा आता तर ठीक आहे, पण आमच्या आयुष्यात पुढे काय होणार हे तुलाच माहिती.
पण आता आमचं लग्न झालं आहे तर ते आणि आई हाच माझा परिवार आहे. तोच तिचं लक्ष मल्हारच्या बॅगकडे जातं. ती पटकन बॅग घेते आणि मल्हारला द्यायला जाते. इकडे मल्हार आणि जान बोलत असतात. आजी त्याला म्हणतात, मल्हार तू एवढ्या लवकर तन्वीला ऑफिस जॉईन करायला नको ना सांगूस. आताच तर तुमचं लग्न झालं आहे. दोघं मस्त एकमेकांसोबत वेळ घालवा, एन्जॉय करा, कुठेतरी बाहेर फिरायला जा. जान, ते सगळं तर मी करेलच, पण आता ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचं काम आहे, ते पूर्ण करतो आणि बाहेर जाण्याचा प्लॅन पण लवकर करेल. ओके, हॅपी ना आता जान तू? हो, आणि ऑफिसमध्ये पण लक्षात असू दे की तन्वी बायको आहे तुझी, तिला कमी काम सांगत जा. हो गं जान, तुला जेवढी तुझ्या मुलीची काळजी आहे त्यापेक्षा मला माझ्या बायकोची काळजी आहे. मी तिला खूप प्रेमाने जपेल, तू टेन्शन घेऊ नकोस. आजी मल्हारच्या गालावर हात फिरवतात. चल मी निघतो. आजी आणि मल्हारचं बोलणं तन्वीने ऐकलं होतं. मल्हार जातच असतो तोच तन्वी आवाज देते, अहो थांबा. तिच्या आवाजाने तो थांबतो. ती त्याच्याजवळ जात त्याला त्याची बॅग देते. तुम्ही तुमची बॅग रूममध्येच विसरला होता. मल्हार तिच्या गालाला हात लावत thank you Sweety म्हणतो. चल मी जातो ऑफिसला. अहो जातो नाही येतो बोलायचं. तो तन्वीला मिठी मारतो आणि तिच्या कानात म्हणतो, स्वीटी बॅग तर मुद्दाम विसरलो होतो तुझ्याजवळ येता येईल म्हणून. आणि तो तिच्या कानाला चावतो. मल्हार चावल्यामुळे तन्वी ओरडते. मल्हार जानसमोर मुद्दाम तिला म्हणतो, काय झालं स्वीटी, अशी का ओरडली? त्याचं बोलणं ऐकून तन्वी शॉक होऊन त्याच्याकडे पाहते. आई पण तिला विचारतात, काय झालं बाळा, का ओरडली? तन्वी, नाही आई, काहीच नाही झालं. नक्की ना बाळा, की या मल्हारने त्रास दिला तुला? नाही आई, त्यांनी काहीच नाही केलं. तन्वीचं बोलणं ऐकून मल्हारला हसू येतं आणि तो तिच्या गालावर किस करत तिला ऐकू येईल एवढ्या कमी आवाजात म्हणतो, शेवटी नवऱ्याची बाजू घेतलीस तू, thank you Sweety. आणि तो ऑफिसला निघून जातो. तन्वीला तर खूप लाजल्यासारखं होतं. तिला तसं बघून आईला पण हसू येतं. तशी तन्वी त्यांच्या मिठीत जाते. त्या पण प्रेमाने तिला मिठी मारतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. चल मी तुला पूर्ण बंगलो दाखवते, तू पाहिलाच नाही ना बंगलो, चल. आई तिला बंगलो दाखवतात. तन्वी तर भान हरपून पाहत असते. तिने कधी एवढं मोठं घर पाहिलेलं नसतं. बंगलोच्या एका रूम एवढं तिच्या काकांचं घर होतं. पूर्ण बंगलो फिरून त्या गार्डनमध्ये येतात. गार्डनमधील वेगवेगळ्या फुलांची झाडं बघून तन्वीला खूप आनंद होतो. आईने बरेच नवीन फुलांची झाडं ऑर्डर केलेली होती, ते लावायचे बाकी होते. तन्वी आईला विचारते, आई हे झाडं मी लावू का? अगं विचारते काय, तुझंच घर आहे, तू काहीही करू शकतेस. तन्वी मस्त एक एक करून झाड लावत होती. इकडे ऑफिसमध्ये मल्हार त्याच्या केबिनमध्ये काम करत असतो. त्याचा पी ए त्याला मीटिंगबद्दल सांगत होता. त्याचा पी ए निघून जातो. तो सरू मावशींना फोन करतो. हॅलो मावशी. हां सर बोला. मावशी मी तन्वीसाठी काही सामान ऑर्डर केलं आहे, तो तन्वीला न समजता आमच्या रूममध्ये व्यवस्थित लावाल. हो सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तन्वी मॅमला काहीही समजणार नाही.
ओके मावशी, thank you. Welcome sir. Phone ठेवून मल्हार त्याचं काम करू लागतो. इकडे तन्वी लहान मुलांप्रमाणे झाडं लावत असताना माती खेळत होती. सगळी झाडं लावून रूममध्ये येते आणि आराम करते. तिला पडल्या पडल्या झोप लागते. काही वेळाने तिला जाग येते. फ्रेश होऊन मस्त साडी घालते आणि त्या साडीत तर अजूनच सुंदर दिसत असते. खाली आल्यावर किचनमध्ये जाते. आज संध्याकाळचं जेवण पण तन्वी बनवणार होती. आई आणि मावशी तिला नाही म्हणत होत्या, पण तन्वी काही ऐकत नव्हती. तन्वी स्वयंपाक तयार करायला लागते. आजी तर तन्वीला पाहतच असतात आणि मनात म्हणतात, खरंच किती समजदार आहे तन्वी. माझा मल्हार खूप लकी आहे, त्याला तन्वीसारखी मुलगी मिळाली. आणि त्या दोघांना बघून मी पण खूप खुश आहे. थोड्या वेळाने बेल वाजते. तन्वी किचनमध्ये असल्यामुळे लक्ष देत नाही. आजी पण त्यांच्या रूममध्ये असतात. सरू मावशी मल्हारने तन्वीसाठी जो सामान पाठवलेला असतो तो त्यांच्या रूममध्ये घेऊन जातात. मल्हारने तन्वीसाठी खूप वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस, त्याला matching jewellery, cosmetic, sandal, watch, purse बराच काय काय सामान ऑर्डर केलेला असतो. मावशी एक एक करून कपाटात ठेवत होत्या. त्यांना पण खूप आनंद होतो. सर, तुम्ही तन्वीवर खूप प्रेम करतात. ते प्रेम असेच शेवटपर्यंत करत राहा. तुम्हा दोघांना कुणाचीच नजर नको लागो. सरू मावशी सगळं सामान लावून खाली येतात. तन्वीचा पण स्वयंपाक होण्यात असतो. आज पण भाजीचा खूप छान सुगंध सगळ्या घरात येत असतो. तोच मल्हारचा फोन जानला येतो. बोल मल्हार. जान, मला घरी यायला लेट होईल. तन्वीला पण सांग. हो मल्हार, मी सांगते. आजी सरूला आवाज देतात. सरू, मल्हारचा टिफिन पॅक करायला घे. त्याला ऑफिसमधून यायला उशीर होणार आहे. तन्वीने आज एवढ्या प्रेमाने जेवण बनवलं आहे, तिला वाईट नको वाटायला. सरू मावशी किचनमध्ये जाऊन टिफिन पॅक करतात. तन्वी त्यांना बघून विचारते, मावशी, आता या वेळेला टिफिन का पॅक करताय? तनू, मल्हार सर आज लेट येणार आहेत म्हणून. मावशी, पण त्यांना आवडेल का मी बनवलेलं जेवण? तनू, आवडेल म्हणजे सकाळी पाहिलं ना नाश्ता किती आवडीने खात होते. तोच आई पण तिथे येतात आणि तन्वीला म्हणतात, तू सुगरण आहेस. तुझ्या हातचं एवढं टेस्टी जेवण माझ्या मल्हारला नक्की आवडेल. जा तुझ्या नवऱ्याला फोन करून सांग, नाहीतर तो तिकडे काहीतरी ऑर्डर करायचा. हो करते आई. मल्हार त्याचं काम करत असतो. तोच त्याचा फोन वाजतो. तन्वीचा फोन बघून त्याला आनंद होतो. तो फोन उचलतो. हां बोल स्वीटी. अहो तुम्हाला उशीर होणार होता तर टिफिन पाठवला आहे. टिफिन खाऊन घ्याल, बाहेरचं काही ऑर्डर करू नका. हो स्वीटी, चल मी कामात आहे आणि मी नक्की टिफिन खाईल. Okay bye. आणि फोन कट करतो. इकडे तन्वी आणि आई जेवण करत असतात. आई तर बोटं चाटून चाटून जेवण करत असतात. तन्वीने खूप छान जेवण बनवलं असतं. मल्हार पण काम बाजूला ठेवून टिफिन ओपन करतो. भाजीचा खूप छान स्मेल येत असतो. त्या स्मेलवरून त्याला समजतं तन्वीने जेवण बनवलं आहे. तो पण आवडीने खात असतो आणि पूर्ण टिफिन फिनिश करतो. आई आणि तन्वी गार्डनमध्ये फिरत असतात.
आई तन्वीला तिच्या आवडीनिवडी विचारत असतात. खरं तर आजपर्यंत तन्वीला असं प्रेमाने कोणी विचारलं नसतं. ती पण आईंना सांगू लागते, मला जेवण बनवायला खूप आवडतं आणि वेगवेगळे बुक वाचायला पण खूप आवडतात. तुझी आणि मल्हारची आवड तर एकच आहे, त्याला पण खूप वाचायला आवडतं. तुमच्या रूमच्या बाजूला एक रूम आहे, त्यात मल्हारने खूप वेगवेगळ्या प्रकारचे बुक आणले आहेत आणि तुला अजून पाहिजे असतील तर तू तुझ्या नवऱ्याला सांग, तो आणेल तुझ्यासाठी. तन्वीला खूप आनंद होतो. त्या बोलतच आत येतात. आई त्यांच्या रूममध्ये जातात आणि तन्वी स्टडी रूममध्ये जाते. तिथे गेल्यावर पाहतच राहते. तिला तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारची बुक दिसतात, पण बुक मल्हारचा हात पोचेल एवढ्या वर ठेवलेले असतात. तन्वीचा हात पोचत नाही. तन्वी सरूमावशींना विचारून शिडी आणते आणि एक एक करून बुक पाहत असते. मल्हार घरी येतो. डोक्यात तर तन्वीचा विचार चालू असतो. घाईघाईमध्ये त्याच्या रूममध्ये जातो. रूममध्ये तन्वीला शोधत असतो. त्याला ती दिसत नाही. तो फ्रेश होतो आणि विचार करत म्हणतो, स्वीटी जानसोबत असेल. आणि तो जानच्या रूममध्ये जातो. आजी रामरक्षा ऐकत असतात. तो जानजवळ जात मिठी मारतो आणि रूममध्ये इकडे तिकडे पाहतो. जान त्याला म्हणतात, काय रे, बायकोला शोधत आहे का? मल्हार पण त्याच्या डोक्यावरून हात फिरवत मान हलवतो. जान त्याला हसतात आणि सांगतात, अरे ती स्टडी रूममध्ये असेल. मल्हार पटकन निघतो आणि स्टडी रूममध्ये जातो. दरवाजा हळूच ओपन करतो. तन्वीला तर कळतच नाही मल्हार आला आहे म्हणून. तन्वी बुक पाहण्यात गुंग असते. तोच मल्हार तिला आवाज देतो, स्वीटी तू इथे काय करतेय? त्याच्या आवाजाने ती घाबरते आणि त्याच्याकडे पाहते आणि तिचा तोल जातो आणि ती जोरात ओरडत खाली पडते. पण मल्हार तिला दोन्ही हातात घट्ट पकडतो. तन्वी विचार करते, अजून मी पडली कशी नाही? आणि ती डोळे उघडते. पाहते तर मल्हार तिच्याकडे एकटक पाहत असतो. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. काही वेळाने भानावर येत मल्हार तिला खाली उतरवतो आणि तिला मिठी मारत म्हणतो, स्वीटी तू या रूममध्ये काय करत होती? ते मला बुक वाचायला आवडतात म्हणून इथे आली होती. मल्हार तिच्या मानेवरून त्याचं ओठ फिरवत म्हणतो, स्वीटी तू आज पण खूप सुंदर दिसतेय. या साडीचा कलर तुझ्या अंगावर खूप मस्त दिसतोय. आणि तो तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि किस करू लागतो. भान हरपून तिला किस करत असतो. तन्वीला श्वास घ्यायला त्रास होत असतो. ती त्याला बाजूला ढकलते आणि तिथून पळत तिच्या रूममध्ये जाते. मल्हारला तिच्या वागण्याचं हसू येतं. तो त्याच्या ओठांवरून अंगठा फिरवत हसतो. तन्वी तू खूप नाजूक आहे. जरा जबरदस्ती केलीस की कोमेजून जाते, घाबरतेस आणि अशी पडून जातेस. तो पण तिच्या मागे बेडरूममध्ये येतो. इकडे तन्वी फ्रेश होऊन पांघरून झोपायचं नाटक करत असते. मल्हारला तिच्या वागण्याचं हसू येतं. तो मुद्दाम आवाज देतो, स्वीटी आज एकटीच झोपली तुझ्या नवऱ्याला एकटं सोडून? त्याचं बोलणं ऐकून तिचं हृदय तर फुल स्पीडने पडत असतं. तो तन्वीने पांघरलेलं ओढतो. तन्वी तिच्या दोन्ही हात तिच्या चेहऱ्यावर ठेवते आणि तिचा चेहरा लपवते. मल्हारला तर खूप हसू येत होतं. तो मुद्दाम तिला त्रास देत तिच्या पायाला पकडून गुदगुल्या करू लागतो. तन्वी चेहऱ्यावरचा हात काढत त्याला बाजूला करते तर तो एका हाताने तिचे दोन्ही हात पकडतो आणि तिच्या पोटाला गुदगुल्या करतो.
तन्वीला आता सहन होत नाही आणि ती हसायला लागते. त्याला रिक्वेस्ट करत असते, अहो सोडा ना प्लीज. पण तो काही ऐकत नाही आणि तिला अजून गुदगुल्या करत असतो. तिला हसताना बघून तिचा हात सोडतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत असतात. तन्वी तर त्याच्या स्पर्शाने शहारून जाते. ती घट्ट मिठी मल्हारला मारते. मल्हार स्वतःला कंट्रोल करत बाजूला होतो. तन्वीला कळत नाही. ती त्याच्याकडे पाहते. तो पण तिच्याकडे पाहत असतो आणि तिच्या सिल्की केसांमधून हात फिरवत तिला म्हणतो, मगाशी अशी पांघरून झोपायचं नाटक करत होतीस ना? तन्वी हसून दुसरीकडे पाहते आणि खोटं बोलत म्हणते, मला झोप येत होती म्हणून झोपले होते. तो हसून तिच्याकडे पाहतो आणि तिला म्हणतो, बरं झोप, उद्या तुला माझ्यासोबत ऑफिसला यायचं आहे. हो, good night. Good night sweetie. तो तिला मिठीत घेत दोघंही झोपतात. सकाळी तन्वी लवकर उठून तिचं आवरून खाली येते आणि नाश्त्याची तयारी करत असते. काही वेळाने आई आणि मल्हार पण येतात. सगळे सोबत बसून नाश्ता करत असतात. तन्वी मुद्दाम आईच्या शेजारी बसते. तोच आई तिला म्हणतात, तनू तू मल्हारच्या शेजारी बस म्हणजे तुझ्या नवऱ्याला काय लागतंय काय नाही ते तुला कळेल. ती मल्हारच्या शेजारी येऊन बसते. नाश्ता करायला लागतात तोच मल्हार मुद्दाम तिचं नाव घेत तिच्या पोटाला गुदगुली करतो आणि त्याचं बोटं पण फिरवतो. त्याचा स्पर्श होताच तन्वीला ठसका लागतो. मल्हार पाण्याचा ग्लास तन्वीला देत म्हणतो, स्वीटी हळू ना. आणि प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवू लागतो आणि तोच हात खाली नेत तिच्या कमरेला पकडतो. तन्वीला तर काही सुचतच नव्हतं. तिने तिच्या हाताने मल्हारचा हात पकडला. तन्वी एकदम स्पीडने नाश्ता करू लागली आणि गडबडीत विसरली की मल्हारने तिचा हात पकडला आहे ते आणि ती उठायला लागली. तोच मल्हार मुद्दाम तिला म्हटला, अगं स्वीटी मी कुठे जात नाहीये, माझा हात तर सोड. त्याचं बोलणं ऐकून तन्वी जागेवर थांबते आणि शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहते. तन्वीला आई आणि सरूमावशी समोर लाजल्यासारखं होत होतं. ती मल्हारच्या हातातून तिचा हात सोडते आणि पळतच तिच्या रूममध्ये जाते. मल्हार, आजी आणि मावशी तन्वीला हसत असतात. तन्वी रूममध्ये आल्यावर म्हणते, मल्हार तुम्ही कसे आहात? मला त्रास देत असतात, आता रूममध्ये आल्यावर परत त्रास देतील मला, देवा वाचव रे बाबा. इकडे जान मल्हारला म्हणतात, चावट कुठला, बायकोला स्वतः त्रास देतो आणि तिलाच म्हणतो, असा कसा रे मल्हार तू? जान कधी तर माझी बाजू घेत जा, ती स्वीटी आल्यापासून तू तिचीच बाजू घेत असतेस. ती मुलगी आहे माझी, मी तर तिचीच बाजू घेणार. जानचं बोलणं ऐकून मल्हार भुवया उंच करून जानकडे पाहतो. असा काय पाहत आहेस माझ्याकडे? एक फटका देईल तुला. जानचं बोलणं ऐकून ते दोघेही हसतात. मल्हार नाश्ता फिनिश करून त्याच्या रूममध्ये येतो. तन्वी चेअरवर बसून विचार करत असते. तो तिच्याजवळ जातो, तिला आवाज देतो पण तिचं लक्ष नसतं. तो तिला ओढून जवळ घेतो. तशी भानावर येते आणि त्याच्याकडे रागात पाहत म्हणते, आईंसमोर खोटं का बोललात? मला तुम्ही त्रास देत होता म्हणून मी हात पकडला होता. स्वीटी सॉरी, मी तुझी मस्करी करत होतो. अहो ऐका ना, मी आज तुमच्यासोबत ऑफिसमध्ये येईल, पण तिथे काय काम करू?
स्वीटी, ते ऑफिसमध्ये गेल्यावर कळेल. आणि तू काळजी करू नको, तुला जास्त काम नाही देणार मी. हळूहळू का होईना दोघांना एकमेकांची सवय होत होती. मला काम आहे, मी आलेच, मग सोबत ऑफिसला जाऊया. ती तिचं काम करायला बाहेर येते. मल्हार पण कुणाला तरी फोन लावून बोलत असतो. काही वेळाने ती आत येते. तिला मल्हार दिसत नाही. ती विचार करत म्हणते, हे आता आत नाहीये तोपर्यंत मी चेंज करून घेते. ती चेंजिंग रूममध्ये जाते. त्या रूममध्ये मल्हार चेंज करत असतो. तो शर्टलेस असतो, फक्त शॉर्ट्स पॅन्ट घातलेली असते. त्याला तसं बघून ती त्याच्याकडे पाठ करून उभी राहते आणि त्याला सॉरी म्हणते. मल्हारला कळत नाही. तन्वी त्याला म्हणते, सॉरी, मला वाटलं तुम्ही बाहेर असाल म्हणून मी डायरेक्ट आले, सॉरी. मल्हार तिची मस्करी करत म्हणतो, आता आली आहेस तर अशी पाठमोरी का उभी आहे? हा नवरा तुझाच आहे ना, मग बघ ना त्याच्याकडे. बाहेरच्या मुली ही बॉडी पाहण्यासाठी आतुर असतात आणि इथे तुला पाहायला मिळते तर तू पाहत नाही. स्वीटी, बघ ना माझ्याकडे. अहो प्लीज, तुम्ही पटकन तुमचं आवरून घ्या, मी पण माझं आवरते. मल्हार तिच्याजवळ येतो आणि तिला मागून मिठी मारतो. तिच्या कानात म्हणतो, स्वीटी, ऑफिसला जायचं आहे तर तू साडी घालून येणार आहेस का माझ्यासोबत? हो, का हो, का विचारताय असं? स्वीटी प्लीज, ऑफिसमध्ये साडी नको ना घालूस. आणि तो तिला मिठीतून बाजूला करत तिच्यासाठी जो सामान आणलेला असतो तो तिला दाखवतो. तन्वी तर डोळे मोठे करून पाहत असते. स्वीटी, तू यातला एखादा ड्रेस घाल, थांब मीच काढून देतो. तो सुंदर असा ड्रेस काढतो आणि तिला देतो. ड्रेस बघून तन्वी त्याला म्हणते, अहो पण मी कधी असले कपडे घातले नाही. तिचं बोलणं ऐकून तो रागात तिच्या हातातील ड्रेस घेतो आणि कपाटामध्ये ठेवून दरवाजा जोरात बंद करून तिला ओरडत म्हणतो, तन्वी, मी तुला किती वेळा सांगितलं आहे माझं ऐकत जा म्हणून. मी जे सांगेल ते तुला करावंच लागेल. आणि तुला आधी पण मी सांगितलं होतं हे नाही नको माझ्यासमोर बोलायचं नाही म्हणून. तरी तुझ्याकडे बघून मी माझा राग शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या पहिल्या भेटीमध्ये जे झालं होतं ते मी विसरलो नाहीये आणि त्याची शिक्षा तर अजून मी तुला दिलीच नाहीये. निघ बाहेर, मला चेंज करायचं आहे. तन्वी शांतपणे बाहेर येते. ती बाहेर येऊन विचार करत असते, तन्वी तू खरंच मूर्ख आहेस. त्यांनी किती वेळा सांगितलं तुला, अशी कशी विसरतेस ग तू? आणि ते तर खरं बोलले. मी त्यांच्यावर पार्टीमध्ये हात उचलला होता, त्याची ते मला शिक्षा देणार होते. पण अजून त्यांनी मला कुठली शिक्षा दिली नाहीये. माझ्यावर प्रेम करतात. माझ्यासाठी आता पण किती साऱ्या वस्तू घेऊन आलेत. मी त्यांच्याच पार्टीमध्ये त्यांच्या कानात दिल्या होत्या. एवढ्या लोकांसमोर त्यांना कसं वाटलं असेल? तरी ते विसरून माझ्यासाठी नवीन नवीन करत असतात. मल्हार, खरंच या अनाथसाठी तुम्ही आतापर्यंत खूप काय काय करत आलात. ती मनातच बोलत असते. तोच मल्हार त्याचं आवरून बाहेर येतो आणि रागात रूमच्या बाहेर निघून जातो. तन्वी त्याला आवाज देत असते पण तो ऐकूनच घेत नाही. मल्हारला मनवण्यासाठी त्याने काढून दिलेला ड्रेस तन्वी घालेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.